संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. सांगलीत घाटनांद्रे येथील घरफोडीचा गुन्हा उघड, तीन पॉईंट साठ लाखांचा मुद्देमाल हस्तगत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने कवठेमहांकाळ तालुक्यातील घाटनांद्रे येथे झालेल्या घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणला असून चोरलेला तीन लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या प्रकरणी एका विधी संघर्ष बालकास ताब्यात घेण्यात आले. कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी बाबासाहेब परसराम शिंदे यांच्या फिर्यादीनुसार घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. फिर्यादी बाहेरगावी गेले असता अज्ञात चोरट्याने त्यांच्या बंद घराचे कुलूप तोडून कपाटातील सोन्याचे दागिने चोरले होते. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी घरफोडीच्या गुन्ह्याचा तपास करून ते उघडकीस आणण्याचे आदेश स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला दिले होते. त्यानुसार पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या नेतृत्वाखाली एक पथक तयार केलं. या पथकातील police head constable Sandeep Nalawade यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे आणि तांत्रिक पुराव्याच्या आधारे घाटनांद्रे येथील एका विधी संघर्ष बालकाने हा गुन्हा केल्याची खात्री पटली. त्यानंतर पंकज पवार आणि त्यांच्या पथकाने विधी संघर्ष बालकाला त्याच्या पालकासमक्ष ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. तसेच गुन्ह्यातील सोन्याचे दागिने, एक्केचाळीस ग्रॅम वजनाचे नेकलेस, चेन, कानातील वेल, बदाम त्याच्या पालकांनी हजर केले. जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालाची किंमत तीन लाख साठ हजार रुपये आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी हा मुद्देमाल पंचासमक्ष जप्त केला असून विधी संघर्ष बालकास पुढील तपासासाठी पालकांसह कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला आहे. पुढील तपास कवठेमहांकाळ पोलीस करीत आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रियांका संगपाळ आणि इतर पोलीस अंमलदार यांनी केली.